Good morning. कसं आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज का नाही मी आपले एका रोजचे जीवनातले विषयांबद्दल बोलणार आहे. आता प्रत्येकाच्या घरात काहीतरी काहीतरी क्लॅशेस, अगदी भांडणं म्हणत नाही मी, छोटं काहीतरी होत असते, किरकिर म्हणा. मग आपण काय करतो, एक ते आपले मैत्रिणींना सांगतो, नाही ते आपले भाऊ बहीण ह्यांना सांगतो. मग त्यातले काही लोक काय म्हणतात, काही लोक म्हणतील नाही नाही ह्या तुझं पण चुकलं, तू असं वागायला नको होतंस. कोण म्हणेल हो का, मग तू का गप्प बसलीस, तू नाही का असं करायचं, असंही कोणतरी म्हणतील. मग काय होते हे सगळे गोष्टीतनं तुमचा मनस्ताप अजूनही जास्त होत जातो. का म्हणजे सगळ्यांची तुम्हाला कळते, सगळ्यांची उत्तरं सारखी येत नाहीत, सगळे तुम्हाला तुमचे बाजूनं बोलतील असं नाही. काही लोक म्हणतील मग तू असं नको होतं वागायला, तू कशाला असं वागलीस, असं पण म्हणतील. म्हणून आज मी तुम्हाला एक अगदी सोपा मार्ग सांगणार आहे. असे घरातले डिस्प्यूट्स म्हणा, घरातला मनस्ताप म्हणा, घरातली किरकिर म्हणा, ह्याला काय करायचं? सांगायचं का कोणालाही जाऊन? नाही. तुम्हाला काय वाटते, कोणाला सांगितलं की तुमचं हे कमी होतं असं वाटते? नाही, उलट ती आणि कोणाला सांगते आणि कोणाला सांगते, वाढत जाते. आणि सगळेच काही तुम्हाला मनाला अपेक्षित आहे तर उत्तर देतील असं नाहीये. काही लोक तरी तुमचे पाठीमागे असंही म्हणते, हां बरं झालं, असं पाहिजे होतं, वाटत होतं मी शहाणी आहे म्हणून, सून असं वागली ना, असली सून पाहिजे तिला, असं म्हणणारे सुद्धा असतील. त्यामुळे काही घरात मनस्ताप झाले तरी कोणालाही सांगत बसू नका. तुम्हाला वाटत असेल आपण बोललो की आपलं मन हलकं होते म्हणून, तुम्हाला एवढं वाटते ना, ओके, आरसेसमोर बोला, तुमची आराध्य दैवत गुरु कोणी असलं की त्यांचे फोटो समोर बोला, तेवढेपर्यंत ठीक आहे, पण बाकी कोणाशी बोलायचं नाही. मग काय करायचं? मी तुम्हाला अशी एक मेथड सांगणार आहे, ती सांगितलं का नाही बघा, तुम्ही फॉलो करून तरी बघा. आधी एक कागद पेन घ्या. अयो, बऱ्याच माझ्या भगिनी म्हणतील कागद पेन हो, आम्ही दुकानाचे किराणाचे लिस्ट करायचे शिवाय काही लिहिलं नाही, आम्हाला काय लिहायला सांगणार तुम्ही? अहो, मी काही अवघड लिहायला सांगणार नाही, तर कोणी वाचणार नाही, काही नाही. आपले समाधानासाठी आपण लिहिणार. कागद पेन घ्या आणि काय घडलं, तुम्हाला काय वाटले, सगळं अगदी ते कंप्लीट लिहित जावा. हे लिहिताना कधी कधी तुम्हाला जाणवेल पण तुमच्या पण ते काहीतरी चुका होत्या असं जाणवेल, पण बघा हवं ते. त्यामुळे रोज हे लिहायचं. आपण डायरी लिहित असाल तर ते तेही चालेल. अहो माझं अक्षरच चांगला नाही आहे असं माझ्या काही मैत्रिणी, अहो तुमचं अक्षर वाचायला आता बघायला कोणी नाही राहिलं. आपण आपल्यासाठी लिहायचं आहे तर कोणालाही वाचायला द्यायचं नाही आहे, कोणी बघणार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटते असं मनापासून, from the bottom of the heart म्हणतो का नाही आपण, तसं अगदी मनापासून तुम्हाला काय वाटते तर सगळं लिहित जावा. बघा तुम्ही फरक काय पडतो, खूप फरक पडतो. का म्हणजे आपण लिहिल्यावर काय होते माहिती का? एक म्हणजे आपण रिलॅक्स होतो, रिलॅक्स होतो एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कित्येक वेळा तर लिहिताना तुमच्या स्वतःच्या काही चुका असल्या तरी तुम्हाला जाणवतील. का म्हणजे प्रत्येक वेळेला समोरचाच चुकतो असं नाही हो, आपल्या पण चुका होत असतील, आहे का नाही? का असं आहे कायम समोरचाच चुकतो आपण चुकत नाहीये? नाही, आपण पण चुकतो कित्येक वेळा. आपण आपल्याशी प्रामाणिक असलं की आपल्याला नक्की वाटते कधी कधी आपण चुकतो.
त्यामुळे आपल्याला आपल्या स्वतःच्या चुका पण कळतात, पण पुढच्या वेळी ती चूक करायची का आपण? नाही. एकदा केलेली चूक परत करायची नाही, एवढं आपण लक्षात ठेवायचं. आणि त्या चुकीतनं आपण काय शिकायचं हे बघा, चुका पण आपल्याला खूप काही शिकवून जातात. त्या चुकातनं आपण काय शिकायचं हे बघायचं. आणि हे काही तुमच्या घरातलं एवढं नाहीये असं मानून घेऊ नका तुम्ही. तुमच्या घरात मनस्ताप होतो, तुमच्या घरात डिस्प्युट्स होतात, तुमच्या घरात एकमेकांबद्दल काय म्हणेन मी वादावादी होते, हे प्रत्येक घरात होत जाते. तसं काही नाही, प्रमाण जरा कमी जास्त असेल. त्यामुळे ह्याच्याबद्दल एक म्हणजे हे काही मोठं काही प्रॉब्लेम नाही आहे, हे सगळीकडे असते, हे काही मोठं प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे हे सगळं I can handle myself म्हणायचं, I can handle myself. आणि तर सगळ्यांना सांगत बसायचं नाही. नाही ते माझ्या काही मैत्रिणी काय करतात माहिती आहे का, तुम्ही लिहून तुमचं पाच मिनिटात लिहून होते, फोन घेऊन बसता, मैत्रिणीशी बहिणीशी सांगत बसता, किती वेळ बोलता हो, अर्धा तास, तासभर सारखं चालूच असते. आणि हे बोलताना आपली एनर्जी किती वेस्ट होते विचार करा. आपली खूप एनर्जी वेस्ट होते. आणि मनस्ताप हा वेगळाच, का म्हणजे तर परत परत आपण सीन रिक्रिएट करतो. तर रिक्रिएशन ऑफ the सीनमुळे आपले मनाला खूप त्रास होतो. तर घडून गेलेला एदा असते, पण आपण शंभर वेळा हजार वेळा तर सीन क्रिएट करतो, रिक्रिएट करतो आणि आपल्या मनाला खूप खूप तणाव निर्माण करतो. त्यामुळे माझ्या मैत्रिणीनं आजपासून घरातली कुठली बारीक सारीक, आता कोणाबद्दल होत नाही, मुलांशी आपलं होते, हां, सासू सून असलं की होते, बहिणी बहिणी असलं की होते, प्रत्येकाचं होते, हां.
एवढंच काय, नातवंडसुद्धा भांडतात का नाही आपल्याशी? हां, मला तरी अनुभव आहे बाई, माझी नात कधी कधी भांडतीये पण माझ्याशी, मग लगेच येऊन आजी सॉरी बरं का, मला माफ कर म्हणतीये. हां, तिला मोबाईल जास्त वेळ दिला नाही बघायला, ती टी व्ही बघत असली की अर्धा तास झाला आम्ही टी व्ही बंद केला. ही सगळी आमचे भांडणाची कारणं असतात. त्यामुळे हे सगळीकडे घडत असते, असं काही इकडे तिकडे असं नाही आहे. पण आपण मग काय करायचं अशा वेळी? आता नातवंडांबरोबर म्हणून आपण तर काय तिथलं तिथे विसरून जातो, हे होतो, पण हेच मोठे माणसांबद्दल झालं की लगेच आपलं विसरलं जात नाही. उलट आपण आपल्या बहिणींना असेल, आई वडील असले की त्यांना असेल, सगळ्यांना सांगत बसतो असं असं झालं बघा. तेच काही लोक गैरफायदा घेणारेही असतात, हे लक्षात ठेवा. At the end of the day काही झालं तरी आपली फॅमिली आहे तीच आपली. आपल्याला वेळ प्रसंगाला आपणच एकमेकांसाठी उभं राहतो. त्यामुळे काही मनस्ताप झाला तरी तो कसा सॉल्व करायचा इझिली, हा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. वही पेन घ्यायचं, लिहित जायचं, अक्षर कसंही असू देत, काही नाही, कोणी वाचणार नाही तर. हां, लिहून मोकळं व्हायचं, बघा फरक पडतो का नाही. एकदा केल्यावर मला कळवा काय झालं म्हणून. अच्छा, have a good day.